नमस्कार. आज श्री गणेशाच्या कृपाआशीर्वादानं आज 16/1/2026 मी पिंपळगावतर्फे खेड 24 ह्या गटामधून पुणे जिल्हा परिषदची निवडणुकीसाठी खेड निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे आज मी अर्ज संपूर्ण भरलेला आहे. ही निवडणूक लढवण्यासाठी मी इच्छुक असून पूर्ण तयारीनिशी मी ह्या निवडणुकीसाठी ह्या मैदानामध्ये आहे.
आता आपण जो फॉर्म भरला त्याबद्दल आपलं व्हिजन काय आहे?
व्हिजन असं आहे, आमच्या पिंपळगावतर्फे खेड ह्या गटामध्ये जी गावं आहेत ती प्रामुख्यानं आता आमचं स्वतःचं गाव असून कोयाळीतर्फे चाकण, कोयाळी भानोबा हे 4,000 ते 4,500 मतदारांचं गाव आहे. त्यामध्ये मरकळा असेल, त्यामध्ये पिंपळगाव असेल, वडगाव घेनंद असेल, शेलगाव असेल, अशी बरीचशी गावं आहेत की ह्या गावामध्ये अनेक वर्ष जो आपण म्हणतो शाश्वत विकास झाला पाहिजे तो बऱ्याच अंशी प्रलंबित आहे. त्या अनुषंगानं सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून सर्वसामान्य माणसाला प्रवाहात घेऊन त्या माणसाचे विचार ऐकून तळागाळातून आपल्याला खऱ्या अर्थानं सुरुवात करायची आहे. आणि एक सर्वसामान्यांचा एक सर्वसामान्य उमेदवार म्हणून मी या निवडणुकीला सामोरं जातोय. आणि ह्या निवडणुकीच्या अगोदर गेले 25 वर्ष मी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये सक्रिय आहे. 1992 ते 1997 साली आमच्या आई मंदाताई कानुशेठ शिंदे पाटील यांनी देखील खेड तालुक्यामध्ये पंचायत समितीचं प्रतिनिधित्व त्यावेळी स्वर्गीय आमचे आजोबा आमदार साहेबरावजी सातकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी निवडणूक लढवली होती. त्या विक्रमी मताने विजय देखील झाल्या होत्या. म्हणजे आमच्या कुटुंबाला वसा आणि वारसा आहे.
आपल्या ज्या तो आता खेड तालुक्यामध्ये जे भूमिपुत्रांच्या नोकऱ्यांचा खूप मोठा प्रश्न आहे की या ठिकाणी कंपन्या तर खूप मोठ्या प्रमाणात आहे, परंतु नोकऱ्या मुलांना नाही, त्याबद्दल आपण काय करणार आहात?
विजन असं आहे की मुळामध्ये जे आपलं maharashtra स्टेट गव्हर्नमेंट आहे, maharashtra सरकार असेल, ज्या तालुक्यामध्ये समजा आता आपल्यामध्ये चाकण आशिया खंडातली नंबर 1 MIDC आहे, खेड सेज आहे. आज जर पाहायला गेलं तर परिस्थिती अशी आहे की जमिनी आपल्या स्थानिकांच्या गेल्या, स्थानिक लोक निराधार झाली, स्थानिकांचे भूमिपुत्र त्या ठिकाणी चांगलं उच्च शिक्षित IT मधून चांगलं शिक्षण घेतले, परंतु आमच्या तरुणांना त्या ठिकाणी नोकऱ्या नाही आहे. बाहेरचे लोक येऊन त्या ठिकाणी नोकऱ्या करतायत, आमचा त्याला विरोध नाही, परंतु पहिलं प्राधान्य स्थानिकाला दिलं गेलं पाहिजे. आपली माणसं मोठी करा, त्यातून सर्वसामान्य माणूस जर केंद्रबिंदू मानून विकास केला तर खऱ्या अर्थानं विकासाला प्रेरक चालना मिळू शकते.
आपण आता खूप हायवेला फिरतो किंवा ग्रामीण भागा इकडे फिरतो तर कचऱ्याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये कचरा रोडला दिसतो, की त्याबद्दल आपण काय करणार आहात?
हा सगळ्यात मुख्य प्रश्न आहे. आज जर पाहायला गेलं तर खेड तालुक्यामध्ये खेड असेल, चाकण, आळंदी या तिन्ही शहरांमध्ये मोठी लोकसंख्या आहे आणि रोडला आपण पाहिलं तर कचऱ्याचं प्रचंड मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी आपल्याला जागोजागी संकलन दिसतं. तर आमच्या ज्या जिल्हा परिषद गटामध्ये आहे पिंपळगावतर्फे खेड, ह्या गटामध्ये प्रामुख्यानं प्रत्येक गावामध्ये कचऱ्यासाठी आपण एक स्वतंत्र त्या ठिकाणी एक कमिटी नेमून त्यावर शाश्वत की जेणेकरून आज जर आपण जी भूमिका राबवू ते गेले पुढे 50 वर्ष तो प्रोग्राम सक्सेसफुल झाला पाहिजे. बारामती पॅटर्न आपण जो म्हणतो पवार साहेबांचा बारामती पॅटर्न, आपण एवढे मोठे नाही परंतु त्यांचा आदर्श घेऊन जर काम केलं तर निश्चितपणाने गावंसुद्धा महात्मा गांधीजींनी जे सांगितलं होतं खेड्याके चला, तर निश्चितपणाने खेडीसुद्धा अग्रक्रमाने येतील, यात काहीच अडचण नाही.
आपल्या या भाग चाकण किंवा पिंपळगाव या रोडमध्ये कायमस्वरूपी ट्रॉफिक जाम असतं की प्रचंड प्रमाणामध्ये लोकांना येता जाता त्रास होतो, त्याबद्दल आपण काय करणार?
प्रचंड. त्यासाठी एक सर्वसामान्य नागरिक आणि ह्या तालुक्याचा मतदार म्हणून ह्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार असतील आपले बाबाशेठ काळे, आपल्या विभागाचे खासदार आदरणीय अमोलदादा कोल्हे साहेब यांच्याकडे मी स्वतः अनेक वर्ष पाठपुरावा करतोय की पिंपळगाव हा केंद्रबिंदू, त्या ठिकाणी दररोज 5-5 किलोमीटरचे लाईन लागते की ह्या ठिकाणी आता मला वाटते वरून केंद्राच्या माध्यमातून आणि maharashtra शासनाच्या माध्यमातून दोन्हींच्या एक 6 पदरी मोठं जवळजवळ 4500 कोटींचं काम ह्या त्या 5 ते 6 महिन्यामध्ये चालू होणार आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही पाठपुरावा प्रशासनातील अधिकारी असतील, प्रशासनीय नेते असतील यांच्याकडे ठेवलेला आहे.
तुमच्या मतदारसंघातल्या मतदारांना तुम्ही काय आव्हान करणार?
आज आपल्या ह्या मतदारसंघामध्ये मी असं आवाहन करेल, आता यामध्ये जी गाव आहे कोयाळी, भानुबा असेल, मरकळ, वडगाव घेणं, शेलगाव, पिंपळगाव, मुळामध्ये आमचं जे आहे हे संपूर्ण नातं होतं आहे. प्रत्येक गावामध्ये जे सरपंच असेल, उपसरपंच, सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन की गेल्या अनेक वर्ष ज्यांनी गावकारभार सांभाळला आहे, आमचे रक्ताचे नातेवाईक प्रत्येक गावामध्ये आणि ते मोठ्या प्रमाणावर आहे. दुसरी गोष्ट, मरकळ बिरकळ यांचे आमचे दररोजचे संबंध आहे, त्याच्यामुळे मला ह्या निवडणुकीला सामोरे जाताना कसलीही अडचण येणार नाही. माझा मित्रपरिवार असेल, माझे व्यावसायिक संबंध असतील, दुसरे आमचे अनेक वर्ष जे लोकांशी आम्ही संपर्क आहे, 24/7 लोकांच्या सुखदुःखामध्ये आहे, याचा फायदा आम्हाला निश्चित होणारच आहे. त्याच्यामुळं कसली अडचण येणार नाही. आणि आज जे मी उमेदवारी अर्ज भरला आहे, मला सुद्धा गेले 6 महिन्यापासून लोकांचे व्यक्तिगत भेटून सांगायचे, फोन व्हायचे की तुम्ही सुद्धा या निवडणूक प्रक्रियेत या, तुमच्यासारखी सर्वसामान्य लोकांशी नाळ असणारी माणसं आणि प्रशासनाचा दांडगा अनुभव असणारी माणसं जिल्हा परिषदच्या सभागृहामध्ये पाहिजे. त्यासाठी आपण हा उमेदवारी अर्ज भरलाय. शाश्वत असा विकास करू आणि खेड तालुक्यामध्ये एक नंबरचा जिल्हा परिषद असा आदर्श गट बनवू. सर्वसामान्य माणसाला वाटलं पाहिजे की हा आपला माणूस आहे आणि त्या अनुषंगाने आपण प्रेरित राहून निश्चित जनसेवक बनून काम करू, मालक बनून नव्हे तर नोकर बनून काम करू, हीच आपली भूमिका आहे.
आता तुम्ही ज्या मतदारसंघामध्ये उमेदवारी अर्ज भरला त्यामध्ये काही अनेक उमेदवार आहेत की काही बलाढ्य मानले जातात, काही कमी जास्त, तर त्याबद्दल आपलं म्हणजे काय त्या ठिकाणी आपलं कसं आहे वर्चस्व?
मुद्दा असा आहे की पिंपळगाव तर्फे खेड ह्या मतदारसंघामध्ये अनेक दिग्गज उभे. आता ह्यामध्ये सर्व पक्षीय जे आहेत यांचे माझे सुद्धा एकदम घरगुती संबंध आहे, नाते संबंध आहे. त्याच्यामुळं लोकशाही, भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिली आणि त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायत, विधानसभा, लोकसभा एक क्रम निश्चित केलेला गेला आहे. आपल्याला लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणूक लढण्याचा अधिकार आहे. शेवटी जे ललाटे असेल, ज्ञानेश्वरीमध्ये एक वाक्य आहे, प्रारब्धा आधीच धन आणि मान, प्रारब्ध अधीन म्हणजे जे तुमच्या नशिबामध्ये आहे. शेवटी लोकशाहीमध्ये मतदार हा राजा आहे. जे लोकांना योग्य वाटेल त्याला निवडून देतील. ज्यांना ज्यांना वाटतं की मला त्या खुर्चीवर जायचं आहे, शेवटी लोकशाहीला सामोरं गेलंच पाहिजे. जनता जनार्दन ठरवेल कुणाला निवडून द्यायचं, योग्य असेल त्याला जनता निवडून देईल आणि आम्ही जनतेपुढं जाण्यासाठी सक्षम आहोत आणि आम्ही प्रामाणिकपणे जाऊ आणि आमचा अजेंडा मानू आणि लोकांना सांगू की आम्हाला निवडून द्या.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.